शहरातील बांधकाम सुरू असतानाच रस्त्याला भेगा पडल्या असून कामाची गुणवत्ता किती उत्तम असेल ते यावरून दिसून येते. भंडारा नगर परिषद अंतर्गत शहरात कोट्यवधी रुपयांची सिमेंट रस्त्याची कामे सुरू आहेत. राजकीय नेत्यांच्या जवळच्या आर्या कन्स्ट्रक्शन कंपनीला शहरातील सर्वच कामे दिली आहेत. महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या मोठ्या बाजार परिसरात कोट्यवधी रुपयांचं सिमेंट रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. रस्ता तयार करण्यासाठी प्रेशर मशीनच्या माध्यमातून रस्ता बनवायला पाहिजे, पण कंत्राटदार मजुरांच्या हाताने रस्त्याची घोटाई करीत आहे. दुसरीकडे सध्या रस्त्याचं काम सुरू असताना जागोजागी भेगा पडल्या असून हा रस्ता पूर्ण होण्याआधीच फूट लागल्याने नागरिकांचा पैसा नगर परिषद कंत्राटदाराच्या खिशात घालत असल्यामुळे कंत्राटदार, इंजिनियर यांच्यावर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. भंडारा शहरातील रस्ते दुरुस्तीकरिता कोट्यवधी निधी नगर परिषद खर्च करत आहे. शहरातील एकाच कन्स्ट्रक्शन कंपनीला काम मिळाल्यामुळे कंत्राटदारांची मनमर्जी सुरू आहे. या कंत्राटदाराला नगर परिषदेचे अभय असल्याचे बोलले जात आहे. मात्र याविषयी नगर परिषद मुख्याधिकारी यांना विचारणा केली असताना त्यांनी चौकशी करू असं हवेत उत्तर दिला. मात्र ज्यांच्या विधानसभा क्षेत्रात कामे सुरू आहेत ते आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी कंत्राटदारांची गय गेली जाणार नसून लवकरात चौकशी करून दोषींवर कारवाई होणार असल्याचे सांगितले आहे. एकाच रस्त्याचं बांधकाम सुरू असताना भेगा पडल्या आहेत. आर्या कन्स्ट्रक्शन कंपनीला शहरातील इतर कामे देखील दिली आहेत, त्यामुळे त्यांची गुणवत्ता काय असणार आहे यावरून दिसून येत आहे. कारा न्यूजसाठी भंडारामधून नितीन कुथे यांची report.
Shrivalli Infra, your success our dreams. अब आपके सपनों का घर होगा अपना. आज ही अपने सपनों का प्लॉट बुक करें श्रीवल्ली इंफ्रा के साथ. वर्धा रोड, नागपुर में मात्र नौ लाख नब्बे हजार से शुरू. महारेरा रजिस्टर्ड लेआउट, सुकली हिंगना, झरी वर्धा रोड, पांजरी फार्म, शंकरपुर, बुट्टीबोरी, मोहगांव, जामठा, मिहान जैसे लोकेशन पर पाएं विशेष सुविधाएं जैसे cement road, water pipeline, drainage line, electricity with attractive gate and many more facilities are available. eighty percent bank finance are also available. For more details, please contact zero seven one two three five zero seven one six two. Office address F twenty-one twenty-two Jayanti Nagari four above Purti Super Bazaar, Manish Nagar, Besa Road, Nagpur.